बरोबर आहे का? आपण मोजणी करा म्हणलं की परत ती फी आणि मग तमक काहीतरी फाटे फोडणार.
हां, किती किती तारखेला तुम्ही आदेश करताय त्यांना?
आम्हाला आता लगेच पाठवतो.
पण किती तारखेला तुम्ही हद्दीखाना तिथं शिव दाखवून द्या असं किती तारखेला म्हणणार तुम्ही?
रस्ता म्हणतात की लगेच.
ते आपल्याला कधी सांगणार हद्दीखाना निश्चित करा? तिथून मागे काय झालं, पहिल्यांदा तुम्ही ह्याचं सांगितलं त्या जागेवर स्टे आहे, त्या स्टेसाठी आम्ही काय केलं, जिल्हा सत्र न्यायालय हेलपाटं घातलं, तिथून पत्र आणलं तुम्हाला या रस्त्याचा आणि शिवरस्त्याचा आणि त्या गटाचा काय संबंध नाही. ते काढल्यानंतर तुम्ही मोजणी आम्हाला सांगितलं, मोजणीचं पत्र कलेक्टर ऑफिसला दिलं तर तिथून काय केलं की तो आपल्या ऑफिसने तिथं गटच लिहून दिलं नाही तर ह्या गटाची मोजणी करायची म्हणून. ती झाल्याच्या नंतर वन विभागाच्या परवानगीत अडकवलं. मग ही 10 महिन्यापासून रस्ता पेंडिंग आहे. माझी इच्छा आहे की ती 2च मिनिट 2 दिवसात सुटणारा प्रश्न. शिव जगात कुठंतरी आहे का ना, 2 गावं जोडण्याची जर योजना आखली इंग्रज काही आहे,
असं करूयात का, शिवरस्त्याची मोजणी करून सीमांकन निश्चित करून
पण त्याच्यानंतर जर भूमी अभिलेखने तुम्हाला पत्र काढलं की बाधित गट मोजावे लागणार आहे तर त्याच्यावर आपलं काय पत्र असणार आहे का? तर मागच्या वेळेस तुम्ही त्यांना असं पत्र दिलं त्या बंचमध्ये आहे आणि त्याच्यावर त्यांनी माघारी पत्र काय दिलं की बाधित गट मोजावे लागते. मग 74 एकर मोजायची फी किती होती? 2-3 लाख रुपये. ती कोण भरणार? आणि मी समजा आज 50,000 भरलं तर ते आजच मोजून होईल का शिव?
बर, त्यासाठीच आपण पळवाट काय करतोय दादा,
आजपर्यंत आपण 5-7 वेळा तिथं आंदोलनाचा प्रयत्न केला, प्रत्येक वेळेस भूमी अभिलेख कार्यालय तिथं आलं. मग आल्याच्या नंतर फक्त तिथं त्यांना 2 ठिकाणी माप टाकाय काय अडचण आहे? भूमी अभिलेख तर तिथपर्यंत येतंय, मग आल्यावर माप का टाकत नाही?
त्यामुळे त्यामुळे त्यांना काय त्या गटाची मोजणी करा तो न करा, आम्हाला आमची शिव दाखवून द्या.
आणि त्याच्यावर त्यांनी पत्र काढलंच तर गट मोजल्याशिवाय शिवून निश्चित करता येणार नाही, तर आपण काय करणार? कारण ह्याच्या आधी असा प्रयत्न झालाय, शक्यता नाकारता येत नाही तसं म्हणण्याची. काय करणार आपण?
तुम्ही म्हणतात ना ती
हा, काय काढलं तर काय करणार, आपल्याकडे काय मार्ग आहे? मग माझी इच्छा आहे की तुम्ही त्यांना पत्र काढताना तुम्ही PI साहेबांना बी पत्र काढा की त्या दिवशी थेट बंदोबस्त घेऊन तिथपर्यंत या. माप सगळ्याला कळते, ती प्रत्येक शेतकरी हुशार आहे. पारदर्शक झालं तर सोपं आहे ना. दोन्ही शेतकऱ्याचं काय मत आहे की जर मोजून इथपर्यंत आलं तर माझं 10 फूट द्यायला तयार आहे. आता हे मुलांनी इकडचे 10 फूट स्वतःच्या रानात द्यायला तयार आहे. मग त्यांच्या रानात का आम्ही म्हणत नाही आम्हाला रस्ता नको आहे, पण त्यांच्या रानात जायचं म्हणलं की तांबर पाणी पडलं की गोठे इतका पाय बुडतोय, पूर्ण काळी माती. मग आम्ही त्यांना म्हणलं की थोडा मुरुम टाकू द्या, म्हणले नाही चालत. मग मुरुम नाही आम्ही त्यांना हे बी सांगितलं की मुरुम टाकल्यावरती चाळून हे आमच्या आम्ही स्वखर्चानं बाजूला काढतो. मग एवढं सगळं पर्याय लांबण्यापेक्षा आम्हाला त्या मोजणीत अडकवलं, आम्हाला वन विभागात अडकवलं. प्रश्न वेगळाच आहे, प्रश्न फक्त हद्द पुन्हा निश्चितच आहे. डांबरीच्या पुढची फ्रंटची 2 मापं टाकली की मध्ये जी राहील ती शिवरस्ता आहे. मग तशी मापं का टाकत नाही भूमी अभिलेख किंवा तसं आपल्याकडून आदेश का जात नाही त्यांना?
आता काय तुम्ही मला प्रश्न विचारला.
त्याचं उत्तर माझ्याकडे नाही.
नाही नाही, ते बंच तुमच्या समोर आहे, त्याच्यात फक्त उघडून बघा, तसं पत्र आहे त्यांचं. मी तुम्हाला म्हणत नाही तुमच्या मनाने उत्तर द्या. ते कुठे गेलं मंगल सिंग कुठे? भुशेंगराव साहेब, ओ राव साहेब, ती फक्त बंची द्यावं आतमध्ये अर्धा मिनिट. त्याच्यात तसा उल्लेख आहे. तुम्ही प्रामाणिकपणे पत्र काढणार, तुम्ही उलट विषय संपवला आमचा. वन विभागाच्या जायचीच भानगड नाही ना. त्यांनी जर आपल्याला शिव दाखवून दिलं तर आपला रस्ता होतो. पण भूमी अभिलेखचं पत्र ह्याच्यात असं आहे, पत्र काढलेलं 28/2ला येऊन हद्दी पुन्हा निश्चित करणार. तेच तेच परत येते करता येणार नाही. मग उगाच काय बी पत्र घेण्यात अर्थ आहे का? हे पत्र किती तारखेचं पत्र आहे? 373, 11 तारखेचं पत्र आहे. तहसीलदारांना पत्र लिहिलेलं आहे, उपाधीक्षकांना. हे काय सांगताय की मौजा अळसुंदे-वरकुटे गावच्या नकाशाचे अवलोकन केले असता सदर नकाशात शिवरस्ता असा उल्लेख दिसून येत नाही, फक्त शिव असे नमूद केले आहे. त्यामुळे शिवरस्ता खुला करणे कामी. दोन्ही गावचे शिव लगतचे बाधित गट वादग्रस्त सर्व गटाचे रितसर मोजणी करून हद्दी खुणा करणे वाजवी होईल. ह्यांना ते वाजवी वाटते, ही माझी मुख्य अडचण आहे. मग तुम्ही आता त्यांनाच पत्र काढलं आणि ते तुम्हाला परत माघारी पत्र काढणार, म्हणजे कागदाचा खेळ कधीपर्यंत चालणार? त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की तुम्ही आदेश द्या त्यांना की तुम्ही शिव मोजून द्या. तालुक्यातल्या 118 गावापैकी कमीत कमी 70 ते 80 गावात अशी परिस्थिती की तिथं असा शिवरस्ता असा उल्लेख नाही, शिव असाच उल्लेख आहे. शिव म्हणजेच 33 फूट, त्याला रस्ता असा पुढे शब्द लिहायची काय गरज नाही स्पेसिफिक नाही ना. तुम्ही डायरेक्ट ते निश्चित करायला सांगा, म्हणजे आम्ही तर उठणारच नाही, पण तुमची एकदम पॉझिटिव्ह रिस्पॉन्स वाटला, आले आले सांगितलं म्हणलं म्हणजे ही अडचण येऊ शकते. तर ह्याला काय म्हणजे कसं पत्र लिहिणार तुम्ही? ही गोष्ट तर खरी, ही तर माझ्या अभ्यासाच्या बाहेरची ना कागदाची. तुम्ही त्यांना पत्र काढणार शिव हुडकून द्या, आणि ती तुम्हाला पत्र काढणार माघारी की बाधित गट मोजल्याशिवाय शिव आम्हाला सापडत नाही. ह्याच्यात नुकसान शेतकऱ्याचं होतं ना, ह्याच्यात बाकी कोण काय पर्याय काढणार? बरं, सकाळी आम्ही जनावर घेऊन यायला लागलो तर तिथं पोलीस 5-25 PI साहेब सुद्धा तिथं आले शिवरस्त्यावर. आमची जनावर तिथं इथवर काय बोलून सांगितलं माहिती आहे साहेब आम्हाला, इथपर्यंत आम्हाला PI साहेब म्हणलं की तहसीलदार तुम्हाला पत्र देणार आहे, काय तर परत फेरप्रस्ताव करण्यासाठी.
मग आम्ही जनावर तिथे ठेवली, लोक तिथे ठेवली, आम्ही 10-20 जण आलो, आमच्या सरपंचाला घेऊन आलो, सरपंच आहे, गाव आहे. आणि हिथं आल्यावर लोक साहेब म्हणले आम्हाला ते देता येत नाही पत्र तसं. मग आता तुम्ही शिवाचं ते हे पत्र बघितल्यानंतर जे विषय तुमच्या लक्षात आला त्याच्यावर तुम्ही भूमी अभिलेखला देणं महत्वाचं आहे, गरजेचं आहे.
वन विभागाला द्यायचं का पत्र?
पण भूमी अभिलेख असं माघारी उत्तर देतंय तुम्हाला, तर हे किती दिवस पत्राचा का खेळ चालणार आहे?
वन विभागाला द्यायचं का?
वन विभागाला द्या मी म्हणत नाही, वन विभागाला दिलं, वन विभागाने तुमची डायरेक्ट परमिशन नाकारली ना, हे कागदच इथं वन विभाग तुम्हाला परमिशनच देत नाही. तुम्ही ज्या झाडाची परवानगी मागताय ती झाडं तुमची ती कशावरून? मग ती भूमी अभिलेखने सांगितलं पाहिजे ना, ही शिवरची झाडं ती शिवरस्त्यावरची झाडं ती, म्हणजे ही झाडं सरकारी आहे ती, तर तुम्हाला वन विभाग परमिशन देईल. आता कसं परमिशन देईल? बरं, एकदा नाकारलेली परवानगी त्यांनी कारण सांगून नाकारली, डबल तुम्ही फेर प्रस्ताव केला तर कशी परमिशन देईल? अजून सुद्धा तुम्ही मॅडमला बोला, बाहेर जाऊन बोला. आणि भूमी अभिलेखचं मागच्या वेळेस असं पत्र माघारी आलंय, मग ह्याच्यात आपल्याला वेळ घालवायचा आहे का आपल्याला रस्ता करून द्यायचा आहे, हे महत्वाचं आहे दोन्ही गोष्टी.
हा वरच्या कडेपासून साहेब रस्ता तिथपर्यंत आहे, 150 फुटाचा रस्ता मिटलाय, तिथं कसा रस्ता शिवरस्ता नाही.
हा, 1500 नाही नाही, हाही शिवरस्ता, पण काय मागे पुढे झालं असलं तर
ते बघायचं तुम्ही गुरुला बघून निश्चित करायचं काम त्यांचं आहे.
भरायला लागलं तरी पैसे आम्ही वन टाइम भरतो. फक्त ते लगेच सांगा की तुम्हाला लाख रुपये फी, लाख रुपये लगेच भरतो, पण ते लाख रुपये भरायचे 3 महिन्यांनी त्यांची तारीख पडणार. बंदोबस्त फुकाट, सगळं फुकाट. महसूल मंत्र्यांनी एवढं GR काढलं, मला फुसून इथं आणल्यानं झालं, जनावर घरी ठेवायला लावून. फुसून आलो तुम्ही तर म्हणलं काहीतरी मार्ग निघेल.
मार काढायला आम्ही तयार आहे.